श्रोते हो, दशगात्र विधी कसा करावा याची माहिती आपण बघणार आहोत. संपूर्ण विधी कसा करायचा? सगळ्यात पहिल्यांदी नेत्र आचम्य, डोळ्यांना पाणी लावायचं. कुशपवित्र धारण, कुशपवित्र धारण करायचं. यज्ञोपवीत धारण, यज्ञोपवीत धारण करायचं. दीपपूजन, त्या ठिकाणी मातीचा दिवा, कणकेचा दिवा असेल त्याला एक पुष्प वाहून घ्यायचं. त्यानंतर गंगाजल, गोमूत्र किंवा साधं पाणी याच्याने जागा शुद्ध करायची. म्हणजे आपण सडा टाकतो ना तसं हाताने किंवा फुलाने थोडं थोडं पाणी, थोडंसं गोमूत्र असं प्रोक्षण करायचं आणि जागा शुद्ध करून घ्यायची. नंतर त्या ठिकाणी पत्रावळी किंवा केळीचं मोठं पान ते पिंडदानासाठी ठेवायचं. पिंडांसाठी आपल्याला आसन बनवायचं आहे. मग काय करायचं, ते ठेवल्यानंतर त्यावरती 10 रेषा गाईच्या तुपाने आणि दर्भाच्या काडीने, म्हणजे दर्भाची काडी जी आहे ती पेन आणि गाईचं तूप जे आहे ते म्हणजे शाई, अशा पद्धतीने थोडं थोडं अंतर ठेवून बरं का 10 रेषा ओढायच्या आहेत. आणि त्या 10 रेषा मारल्यानंतर त्यावरती 10 दर्भ ठेवायचे. दर्भाच्या आसनावरती पिंड द्यायची आपल्याला. गाईचं तूप आपण शुद्धीसाठी लावलं, कारण अग्निर्वैश्वानरो निर्वीकी होत्र धनंजया अनलोत्तारणार्थाय शुद्धी हेतवे, तर गाईचं तूप शुद्धीच्या हेतूने आपण लावलं. तर त्याच्यानंतर त्या ठिकाणी 10 काड्या ठेवल्या दर्भाच्या की त्याच्यावर थोडीशी तीळ, थोडीशी जव याचे पुंज बनवायचे. हे पूर्णपणे आसन तयार होतं त्या पिंडांसाठी, म्हणजे पिंडदानासाठी आसन द्यावे व अवयव श्राद्धासाठी संकल्प. आणि इथपर्यंत झाल्यानंतर मग आपण जे कर्म करतोय, अवयव श्राद्ध करतोय, त्याच्या अनुषंगाने हातामध्ये पाणी घ्यायचं. यजमानांना सांगायचं, हस्ते जलमादाय, हातामध्ये पाणी घ्या आणि संकल्प द्यायचा. अद्य पूर्वोच्चरित वर्तमान एवं ग्रह गुणगण विशेषेण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ यजमानस्य कुलगोत्रनाम्नः. यजमानाचं कुळ काय आहे ते उच्चारण करायचं, त्याचं गोत्र काय आहे ते उच्चारण करायचं. पण सध्यापुरतं आता काश्यप गोत्र घेऊ, ते लक्षातही लवकर राहतं. आणि त्याचं नाव आपण माधव नाव घेऊ आणि अशा पद्धतीने संकल्प. मग यजमानो अहम मम आत्मना, यजमानाला म्हणायला लावायचं बरं का, मम आत्मना पुराणोक्त पुण्यफलप्राप्त्यर्थं मम असमत माधवनाम्नाः वितुस्य सद्गति निवारणार्थं सद्गति प्राप्त्यर्थम् अवयवश्राद्ध अवयवश्राद्धङ्गभूतम् अवयवप्राप्त्यर्थम् अस्मत्प्रेतस्य प्रेतत्वनिवृत्त्यर्थम् अवयवश्राद्ध महं करिष्ये असं म्हणून हातामधलं पाणी जे आहे ते खाली सोडायला लावायचं. मग तामण असेल किंवा रिकामी वाटी, रिकामा द्रोण किंवा जमिनीवरच सोडायचं. पुन्हा संकल्प, पुन्हा संकल्प घ्यायचा. अद्य पूर्वोच्चरित वर्तमान एवं ग्रह गुणगण विशेष निष्ठायां शुभ पुण्यतौ यजमानस्य कुलगोत्रनाम उच्चारः. पुन्हा त्याचं कुळ, त्याचं गोत्र काश्यप आणि नाव माधव नामनः असं सगळं उच्चारण झाल्यानंतर यजमानोऽहं मम आत्मनाः पुराणोक्त पुण्यफलप्राप्त्यर्थम् अवयवश्राद्धङ्गत्वेन अस्मत्प्रेतस्य अस्मत् माधवनाम्नाः प्रेतस्य अवयवप्राप्त्यर्थं तत्सत्परमेश्वरप्रीत्यर्थम् अवयवश्राद्धहेतवे अवयवप्राप्त्यर्थं दशदिनसाध्य दशपिण्डदानञ्च अहम करिष्ये असं म्हणून ते पाणी सोडायचं. आणि आता प्रथम पिंडमादाय म्हणजे एक पिंड जो आहे तो उजव्या हातामध्ये घ्यायचा, डाव्या हाताने पिंड उजव्या हातात ठेवला तरी सुद्धा चालतो. आणि श्रोते हो, आता हा जो विधी चालू होतो यावेळेला आपल्याला जो जीव अश्मा असतो तो मागवून घ्यायचा आहे. आणि ह्याच्या 10 रेषा मारल्या, याच्या बाजूला जी जागा आहे छोटीशी उरलेली जागा त्या ठिकाणी तो पात्रात ठेवायचा आहे. म्हणजे त्याच्या खाली काहीतरी वाटी, देवताम्हण किंवा एखादा द्रोण ज्यातनं पाणी गळणार नाही असं पात्र त्या ठिकाणी ठेवायचं आहे. मग तुम्हाला पुढचं सांगतो मी. मग आता पिंडदानाला सुरुवात करायची याच्यानंतर. मग प्रथम पिंडमादाय काश्यपसगोत्राः माधवनाम्नाः अस्मत्प्रेताः प्रेतस्य प्रेतत्वनिवृत्त्यर्थम् उत्तमलोकप्राप्तये प्रथमे हणि शिरो अवयव निष्प्रेत्यर्थम् येषां पिण्डं मया दत्तं न मम उपतिष्ठताम् उपतिष्ठतु वृत्तेजनम्. आता काय करायचं, इथपर्यंत झालं की पिंड अंगठ्याकडनं पहिल्या आसनावर दर्भावर तो ठेवायचा आणि पिंडावरती एकदा पाणी द्यायचं. पण आधी पाणी कुठे द्यायचं, अश्म्यावर द्यायचं. जीव जो अश्मा ठेवला आहे त्याच्यावरती अंगठ्याकडनं पाणी द्यायचं, मंत्र बोलायचा, इदं जलं तस्मै स्वधाय नमः. आता पिंडावरती द्यायचं परत पाणी, पहिल्या पिंडावर एकदा द्यायचं, इदं जलं तस्मै स्वधा नमः. पुन्हा पिंड हातामध्ये घ्यायचा. द्वितीय पिंडमादाय अस्मत् काश्यपसगोत्राः माधवनाम्नाः अस्मत्प्रेताः प्रेतस्य प्रेतत्वनिवृत्त्यर्थम् उत्तमलोकप्राप्तये द्वितीयहनि कर्णाक्षी मुख नासिक निष्वृत्त्यर्थम् येषां पिण्डं मया दत्तं न मम उपतिष्ठतामुपतिष्ठतु वृत्तेजन. पिंड ठेवायचा आणि 3 वेळा पाणी अगोदर अश्म्यावर द्यायचं, 3 वेळा पाणी त्या पिंडावर द्यायचं.
तृतीयपिण्डमादाय काश्यपसगोत्राः माधवनाम्नाः अस्मत्प्रेताः प्रेतस्य प्रेतत्वनिवृत्त्यर्थम् उत्तमलोकप्राप्तये तृतीयहनि ग्रीवाभुजवक्ष निष्प्रेत्यर्थम् अवयवश्राद्धाङ्गभूतम् येषां तृतीयपिण्डं मया दत्तं उपतिष्ठताम् उपतिष्ठतु वृत्ते जनम्. उपतिष्ठताम् उपतिष्ठतु म्हटलं की तो पिंड त्या तिसऱ्या द्रव्याच्या काडीवरती आसनावर जे आपण बनवलंय त्याच्यावर ठेवायचा. वृत्ते जनम. 5 वेळेला पाणी जीवावर द्यायचं, 5 वेळेला पाणी पिंडावर द्यायचं. चतुर्थ पिंडमादाय अस्मद्गोत्राः, तेच आपलं काश्यप गोत्र, अस्मद्नाम्नाः माधवनाम्नाः अस्मत्प्रेताः प्रेतस्य प्रेतत्वनिवृत्त्यर्थम् उत्तम लोकप्राप्ते चतुर्थ्यानि उदरणाभिलिङ्गगुदयोनि कटिनिष्कृत्यर्थम् अवयवश्राद्धाङ्गभूतम् येषां चतुर्थपिण्डम् उपतिष्ठता उपतिष्ठतु. चतुर्थपिण्डं मया दत्तं मम उपतिष्ठता उपतिष्ठतु वृत्ते जनम. 7 वेळेला पाणी जीवावर द्यायचं, 7 वेळेला पाणी चौथ्या पिंडावर द्यायचं. पंचमपिंडमादाय काश्यपसगोत्राः माधवनाम्नाः अस्मत्प्रेता प्रेतस्य प्रेतत्वनिवृत्त्यर्थम् उत्तम लोकप्राप्ते पंचमी हनि उरुजङ्घाजानुपादादि अवयवनिष्प्रेत्यर्थम् अवयवश्राद्धाङ्गभूतं येषां पंचमपिण्डं मया दत्तं मम उपतिष्ठताम् उपतिष्ठतु वृत्ते जनम. 9 वेळा पाणी जीवावर द्यायचं आणि 9 वेळा पाणी पाचव्या पिंडावरती द्यायचं. षष्टमपिंडमादाय काश्यपसगोत्राः माधवनाम्नाः अस्मत्प्रेता प्रेतस्य प्रेतत्वनिवृत्त्यर्थम् उत्तम लोकप्राप्ते षष्टमे हनिदन्त रोग नख वीर्य निष्कृत्यर्थम् अवयवश्राद्धाङ्गभूतम् येषां षष्टमपिण्डं मया दत्तं मम उपतिष्ठतामुपतिष्ठतु वृत्ते जनम. 11 वेळेला जीवाश्म्यावरती पाणी द्यायचं आणि 11 वेळा सहाव्या पिंडावरती पाणी द्यायचं. सातवा पिंड हातामध्ये घ्यायचा. सप्तम पिंडमादाय अस्मद्गोत्राः अस्मद्नाम्नाः प्रेत अस्मत्प्रेताः प्रेतस्य प्रेतत्वनिवृत्त्यर्थम् उत्तमलोकप्राप्त्यर्थं सप्तमे हनि रुधिर मास अस्थि मज्जा शिरो अवयव निष्कृत्यर्थम् अवयवश्राद्धाङ्गभूतम् येषां सप्तमपिण्डं मया दत्तं मम उपतिष्ठतामुपतिष्ठतु वृत्ते जनम. श्रोतेहो, आता मी नाव आणि गोत्राचं उच्चारण करणार नाही, का विनाकारण कोणाचं गोत्र कोणाचं नाव वापरणं योग्य नाही. तर मी तुम्हाला 6 वेळेपर्यंत समजवलं आहे, त्याचप्रमाणे त्याचं गोत्र आणि त्याच्या नावाचा फक्त त्या ठिकाणी उच्चार तुम्हाला करायचा आहे, तेवढं तुम्हाला आता समजून घ्यायचं आहे. आता मी सरळ सरळ पुढचं सांगतो तुम्हाला. अष्टमपिंडदानम अष्टमपिंडमादाय अस्मद्गोत्राः अस्मद्नाम्ना अस्मत्प्रेताः प्रेतस्य प्रेतत्वनिवृत्त्यर्थम् उत्तम लोकप्राप्ते अष्टम्यानि सर्वमर्माणि पादांगुली बलवीर्य तेजरज निष्कृत्यर्थम् अवयवश्राद्धाङ्गभूतम् येषाम् अष्टमपिण्डं मया दत्तं मम उपतिष्ठताम् उपतिष्ठतु वृत्ते जनम. आता आठव्या पिंडावरती तुम्हाला 15 वेळेला जीवावरती पाणी द्यायचं, जीवाश्म्यावरती 15 वेळेस आणि 15 वेळेला आठव्या पिंडावर पाणी द्यायचंय आणि नववा पिंड हातामध्ये घेऊन नववा पिंडमादाय नववा पिंड देण्यासाठी तयार व्हायचंय. अस्मद्गोत्राः अस्मद्नाम्नाः अस्मत्प्रेताः प्रेतस्य प्रेतत्वनिवृत्त्यर्थम् उत्तम लोकप्राप्ते नवमे हनि नखशिखान्तक सकल अविकल सर्वांगेषु सर्व अवयव प्राप्त्यर्थं सुधातृ प्राप्त्यर्थ अवयवश्राद्ध अंगभूतम येषां नवपिंडं मया दत्तं नमो उपतिष्ठतां उपतिष्ठतु वृत्ते जनम. नववा पिंड दिल्यानंतर 17 वेळेला पाणी जीव अश्म्यावर द्यायचं आहे आणि 17 वेळेला पाणी नवव्या पिंडावरती तुम्हाला द्यायचं आहे. आणि पुन्हा दहावा म्हणजे शेवटचा अंतिम पिंड घेऊन हातामध्ये घेऊन तयार व्हायचंय. दशमपिंडमादाय अस्मद्गोत्राः अस्मद्नाम्नाः अस्मत्प्रेताः प्रेतस्य प्रेतत्वनिवृत्त्यर्थम् उत्तमलोकप्राप्तये दशमी हनीषु धातृषादिनिवृत्त्यर्थं प्रेतजनित तापोपशमनार्थं क्षुप्तिपासादि संभूते प्रेतप्राणप्राप्तये अवयवश्राद्धङ्गभूतम् येषां दशमपिण्डं मया दीयते मया दत्तं न मम उपतिष्ठतामुपतिष्ठतु वृत्ते जन. 19 वेळा पाणी जीव जो आहे त्याच्यावर द्यायचे, अश्मावर द्यायचे. 19 वेळा पाणी पिंडावर द्यायचे. मग 19 वेळा पाणी देऊन झाल्यानंतर काय करायचे श्रोते? छायाकरण. सगळ्या पिंडांवर जीव अश्म्यावर आपल्या हाताने छाया करायची. छाया करायची. अनादिनिधनो देव शंखचक्र गदाभृतः अक्षय पुंडरीकाक्षो प्रेतमोक्षप्रदो भव. छाया केल्यानंतर हा श्लोक बोलल्यानंतर पहिल्या बोटाने त्या पिंडाला, सगळ्या पिंडांना, अगोदर अश्म्याला, नंतर पहिल्या पिंडापासून दहाव्या पिंडापर्यंत सगळ्या पिंडांना गंध लावायचा. पिंडपूजन, गंध लावायचा. गंध लावल्यानंतर त्या ठिकाणी मध लावायचं, काळी तीळ जव व्हायची. काळी तीळ जव वाहिल्यानंतर तुळसीदल व्हायचं. तुळसीदल वाहिल्यानंतर रक्तचंदन, मधु, तुलसी फूल, त्याच्यानंतर यज्ञोपवीत, नंतर धूप दाखवायचा, नंतर दीप दाखवायचा आणि सगळं करत असताना श्वेतचंदनम उपतिष्ठता उपतिष्ठतु, रक्तचंदनम उपतिष्ठता उपतिष्ठतु, मधु उपतिष्ठता उपतिष्ठतु, तुलसीदलम उपतिष्ठता उपतिष्ठतु, फुलं पुष्पाणि उपतिष्ठता उपतिष्ठतु, यज्ञोपवीतानि उपतिष्ठता उपतिष्ठतु, धूपम उपतिष्ठतु, दीपम उपतिष्ठतु, नमस्करोमि. अशा पद्धतीने हे सगळं साहित्य, सगळं द्रव्य प्रत्येक पिंडाला जीव वाहून नमस्कार करण्याचा विधी सांगितलेला आहे. मग नंतर हे झाल्यावर काय करायचं? सपिंडीकरण. मग परत हातामध्ये पाणी घ्यायचं सपिंडीकरण करण्यासाठी. सपिंडीकरण केलं नाही तर आपले जे गेलेले पितर असतात त्यांना पितर ही संज्ञा प्राप्त होत नाही किंवा ते पितृपदाला प्राप्त होत नाही. म्हणून सपिंडीकरणाचं खूप महत्व आहे. हस्ते जलमादाय अद्य पूर्वचरित वर्तमान एवं ग्रहगुणगण विशेष निष्ठायां सुपुनितोः गोत्र उच्चारः काश्यपसपुत्राः माधवनाम्नाः यजमानो अहं मम आत्मनः पुराणोक्तपुण्यफलप्राप्तये अस्य गोत्रस्य अस्य प्रेतस्य काश्यपसगोत्रस्य अस्य प्रेतस्य माधवनाम्नः प्रेतस्य प्रेतत्वनिवृत्त्यर्थं पितृलोकप्राप्तये अस्मद्गोत्रस्य पितामह प्रपितामह प्रवृद्ध प्रपितामह मयैव सुरुद्रादित्य स्वरूपै सपिण्डीकरणार्थं मृतद्वादश सपिंडी संयोजनमहं करिष्ये. असा संकल्प सोडायचा आहे. हातातलं पाणी ते सोडून द्यायचं, संकल्प करायचा, संयोजनमहं करिष्ये.
विकिरपिंडदान. आता त्या ठिकाणी आपण जो लांबोळा बनवलेला आहे, 10 छोटे छोटे पिंड बनवले, 3 मोठे पिंड बनवले, एक लांबोळा बनवला, तर तो लांबोळा जो आहे, तो विकीर पिंड जो आहे तो विकीर पिंड द्यायचा आहे. दर्भाच्या काडीवर तीळ जवळ ठेवून तो स्थापन करायचा आहे. त्याच्या अगोदर दर्भाची काडी ठेवण्याच्या अगोदर तुपाच्या रेष मारून घ्यायची आहे, जसं आपण वरती केलं तसंच त्याप्रमाणे त्या ठिकाणी विकीर पिंड ठेवल्यानंतर विकीर पिंड पूजन. मग त्याच ठिकाणी विकीर पिंडावर अंगठ्याकडनं 2 वेळेला 3 वेळेला पाणी द्यायचं. त्याच्यानंतर विकीर पिंडावरती पाणी दिल्यानंतर पिंडपूजन, मग त्या पिंडावरती काळी तीळ जव, अक्षदा, चंदन, मधु, तुलसी, फूल हे सगळं सोपस्कार करायचे. नंतर पिंडछेदनम, चांदीचा तार असतो ना, त्याचा चांदीच्या ताराने त्या पिंडाला मधून 2 भाग त्याचे करायचे, म्हणजे एकूण भाग 3 झाले पाहिजे. मग त्या 3 भागांमध्ये जे आपण 2 भाग केलेले आहेत, चतुर्पिंड तो आपण तोडलेला आहे, त्याचे भाग केलेले आहेत, त्याच्यामध्ये थोडं थोडं मध टाकायचं त्या विकीर पिंडामध्ये. मधुमिश्रित संयोजनम पिंड अंजली श्वेतचंद्र सपिंडीकरणार्थम यथाशक्ती गोदानमहं करिष्ये. मग हे सगळं झालं की त्याच्यानंतर जे आपण 3 पिंड केलेले आहेत त्यातला पहिला पिंड घ्यायचा, त्याचा अंगठ्याने छेदन करायचं, त्याच्यामध्ये या विकीर पिंडाचा पहिला भाग मिळवायचा, पिंड बनवायचा, तो पिंड अंगठ्याकडनं द्यायचा. त्यावेळेला आपलं गोत्र आणि गेलेल्या व्यक्तीचं नाव, म्हणजे जसं की वडील असतील तर वडील, मग पिंड द्यायचा. त्याच्यानंतर आजोबांच्या नावाने याच पद्धतीने दुसरा भाग त्या एका पिंडामध्ये मिळवायचा, द्यायचा, आणि पंजोबाच्या नावाने एक भाग मिसळायचा आणि द्यायचा. प्रत्येक वेळेला संयोजन करताना जेव्हा तुम्ही त्या पिंडाला छेदन करणार आहे विकीर मिळवण्यासाठी, तर छेदन केल्यानंतर त्यामध्ये मग मध टाकायला विसरायचं नाही. अशा पद्धतीने 3 पिंडांपर्यंत तुम्ही दिलं की जसं वरती पिंडांचं पूजन केलं आपण की श्वेत तिलांजली तर द्यायचीच, अंगठ्याकडनं तिघ पिंडांना पाणी द्यायचं 3-3 वेळेला. नंतर श्वेतचंदनम रक्तचंदनम मधु तुलसी दलम पुष्पम यज्ञोपवीत असेल तर यज्ञोपवीत, अन्यथा धूपम दीपम उपतिष्ठता उपतिष्ठतु नमस्करोमी. इथपर्यंत श्रोते हो आपण सपिंडीकरणाचा विधी हा केला. सगळं इथपर्यंत झाल्यानंतर श्रोते हो पिंडांना नमस्कार करायचा आणि संकल्प करायचा की हा दशगात्र विधी जो आहे याचं पूर्ण फल आम्हाला प्राप्त व्हावं, समिंडीकरणाचं पूर्ण फल प्राप्त व्हावं, वृषोत्सर्ग करण्याचं आम्हाला फल प्राप्त व्हावं, यासाठी आम्ही गाय आणि वासरूचं पूजन करतो. मग काही ठिकाणी मातीचं गाय वासरू असतं, काही ठिकाणी कणकीचं असतं, काही ठिकाणी गाय वासरू नसतं. पण संकल्प करून घ्यायचा आणि त्या ठिकाणी गाईला चारा वगैरे देण्यासाठी, वृषोत्सर्ग आदी विधानाचं फल प्राप्त होण्यासाठी काहीतरी संकल्पित दक्षिणा घ्यायची, म्हणजे 100 रुपये 200 रुपये वगैरे असं काहीतरी दक्षिणा घ्यायची, म्हणजे संख्या मनात धरायची आणि ते पाणी सोडायचं आणि ती दक्षिणा त्या गाय वासराजवळ ठेवायची किंवा पिंडांजवळ ठेवायची वृषोत्सर्गाच्या निमित्त. मग याच्यानंतर 3 नैवेद्य, त्यामध्ये भात असतो, बट्ट्या कुस्करलेल्या असतात, गूळ फोडून म्हणजे बारीक करून टाकलेला असतो. पुन्हा परत मिष्टान्नमध्ये जर काही गोड पदार्थ आणलेला असेल प्रेताला आवडणारा तर तो गोड पदार्थ एक एक पेढा चुरून टाकून द्यायचा आणि अशा प्रकारचा नैवेद्य त्या पिंडांच्या जवळ ठेवायचा आणि प्रत्येक नैवेद्याला एक एक वेळेला पाणी फिरवायचं.
पहिल्या पिंडाला अंगठ्याकडनं पाणी फिरवायचं, तो कावळ्यासाठी जाऊ द्यायचा. दुसऱ्या पिंडाला सरळ हाताने पाणी फिरवायचं, त्यावर तुळशीपत्र ठेवायचं, तो गाईसाठी जाऊ द्यायचा. तिसऱ्या पिंडाला पण सरळच पद्धतीने पाणी फिरवायचं आणि तो नैवेद्य जाऊ द्यायचा कुत्र्यासाठी. तर असे 3 नैवेद्य. मग 3 नैवेद्यानंतर काय करायचं, त्या यजमानांना सांगायचं की तुम्ही 2 मिनटं उठून घ्या आणि बाजूला थांबा, कुठे जाऊ नका, तुमचं काम लागणार आहे, अजून आपला विधी संपला नाही. म्हणजे आप्तेष्ट बंधू बांधव नातेवाईक वगैरे सगळे आलेत ना, त्यांच्या प्रत्येकाकडनं अंजली दानम म्हणजे काय, जे आपण दूध पाणी काळी तीळ जव सगळं एकत्र केलेलं द्रव्य आहे ना, त्या अंगठ्याकडनं एक एकदा, दोन दोनदा, तीन तीनदा, जसं लोक किती आहेत ते सगळं बघून प्रत्येकाकडनं थोडी थोडी अंजली ही देऊन घ्यायची. पिंडांना काळी तीळ जव वाहून पूजन करून घ्यायचं, फक्त 3 पिंडांचं पूजन. हे सगळं झालं की त्याच्यानंतर पिंड विसर्जनासाठी संकल्प करायचा आणि पिंड विसर्जनाचा संकल्प करून ते पिंड विसर्जन करायचे. आणि पिंड विसर्जन करताना त्या अगोदर हात जोडून प्रार्थना करायची. तो श्लोक सांगतो तुम्हाला, तो श्लोक त्या ठिकाणी बोलायचा.
ये लोका दानशीलानां ये लोका पुण्यकर्माणां संपूर्णं स्वर्गभागस्तु तान् व्रजध्वं सुपुष्कलान् ह्यास्माकं शिवं शांती आयुरारोग्यसंपदः वृद्धिं सन्तानवर्गस्यां जायतामुत्तरोत्तरां.
हा श्लोक म्हणून प्रार्थना करायची. आणि मग मात्र हे सगळं झाल्यानंतर संकल्प करायचा. अनेन यथाशक्ती अवयव श्राद्धंगभूतं पित्रेश्वर देवता वासुदेव जनार्दन प्रियता मम यस्य स्मृत्या च नामुक्त्या तपोकर्मं क्रियादिशो न्यूनं संपूर्णतां याति सद्यो वंदे तमच्युतम. असं म्हणून पिंडांना नमस्कार करून ते सगळं विसर्जनासाठी पाठवून द्यायचं. इति दशगात्र प्रयोगः.